अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, इथून पुढे तीन दिवसानंतर तुमच्यासाठी असा काळ सुरू होईल जो तुमच्या भविष्याला संपूर्णपणे कलाटणी देणारा असेल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात, ते आज तुम्हाला दुर्मिळ वाटत आहे, ते सर्व काही तुमच्या मार्गात असेल. उद्यापासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. देव म्हणतो, उद्याच्या आधी तुम्ही जर हे माझे बोल ऐकत असाल, तुम्ही जर हा संदेश ऐकत असाल तर तुम्ही भाग्यवान व्हाल. पण जर तुम्ही तुमच्याकडे असलेले जे काही कार्य आहे त्याकडे दुर्लक्ष कराल तर मी देखील तुमच्याकडे दुर्लक्ष करेल. तुम्ही तुमच्या असलेल्या कार्यांमध्ये मन रमवा आणि पुढे जा, कारण दोन पावले पुढे जाताच तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतोय, आज खूप मोठा आशीर्वाद मिळणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, चमत्कारी जीवन अनुभवण्यासाठी आत्ताच तुम्ही जर हे संदेश ऐकत आहात तर माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझे डोळे तुमच्या समस्यांपेक्षा अधिक शक्तिशाली आहेत. माझ्याकडे पहा, ते कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची ताकद देते. मी इथे असताना कशाला घाबरतोस? लक्षात ठेवा, मी तुमच्यासाठी जे काही कार्य पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे ते तुम्हाला लवकरच माहीत होईल आणि तुम्हाला त्यातून आनंदाची प्राप्ती होईल. अधिक आनंदाने तुम्ही भरून उठाल. लक्षात ठेवा, तुम्ही सर्वात सामर्थ्यवान असता जेव्हा तुम्ही सर्वात जास्त शांत असता. लोक तुमच्या खूप काही गोष्टींकडे अपेक्षित ठेवतात, तुमच्याकडून खूप काही अपेक्षा करतात, पण तुम्हाला काही देत मात्र असताना ते मागे सरकतात. तेव्हा तुमच्या अपेक्षा कमी ठेवा. इतरांजवळून काही अपेक्षा ठेवताना त्या नच्या बरोबर ठेवा, कारण वादविवाद आणि खूप काही असे मनोरथ पूर्ण होत नाही. त्या क्षणाला लक्षात ठेवा की कोणीही तुमची मदत करत नसतानाही देव तुमच्यासोबत आहे. देव तुम्हाला पुढे नेऊ इच्छितो. जर तुम्ही देवाचा हात धरून पुढे जाऊ इच्छित असाल तर होय म्हणा आणि देवाचा हात धरा. देवाचे नामस्मरण करा, देवाच्या नामात राहा. देव म्हणतात, तुझ्या अपेक्षा ठेव त्या फक्त देवाकडून. जे काही सांगायचे ते सर्व सांग देवाला, कारण तुझा देव ऐकतो आणि तुझ्या प्रत्येक शब्दाचे, प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही देतो.
तुम्ही ज्या काही वादविवादात असाल ते सर्व काही संपुष्टात येणार आहे आणि तुम्ही चांगले आनंदी जीवन जगत असाल. पुढील काही दिवस तुमच्यासाठी आनंदाचे असतील. तुम्ही जे काही प्रार्थना करत आहात ती स्वीकार केल्या जात आहेत. खूप काही कष्ट करावे लागणार नाहीत, पण जे काही प्रयत्न करत आहात त्यात मन लावून प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही पुढे जाल. मला माहीत आहे की सर्व काही कठीण वाटत असतानाही मी तुमच्यासाठी मार्ग देतो आणि तुम्ही त्यावर चालावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जे कोणी तुमचा विरोधाभास करत आहेत, जे कोणी तुमचे शत्रू बनून तुमच्या पुढे उभे आहेत, कारण त्यांना तुम्हाला वादात सापडलेले पाहायचे आहे आणि तुम्ही त्यांचे मनोरथ पूर्ण करू इच्छिता का? तुम्ही त्या वादविवादात भाग घेऊ इच्छिता का? तुम्ही त्या क्षमतांवर विश्वास ठेवा ज्या मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात बहाल केले आहे. तुमच्यातले धैर्य वाढवा, साहस वाढवा, कार्यक्षमता वाढवा, कारण हे सर्व काही तुमच्या शत्रूच्या विरोधात असेल. तुम्ही पुढे जात असताना तुमचे शत्रू तुमचा विरोध करतील, कारण त्यांना तुम्हाला पुढे जायचे बघताना बघवत नाही आणि ते तुमचा विरोध करू लागतात. प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण करण्यासाठी ते वारंवार प्रयत्न करू लागतात. पण अगदी त्या क्षणाला तुझा देव, तुझा परमात्मा येऊन तुला मदत करतो. ते काही मनात असताना, अशांत असताना तुम्ही त्यांचा विचार करणे सोडा आणि देवाकडे आपले लक्ष केंद्रित करा. तुमचे शत्रू कितीही जोर करत असताना देव तुम्हाला सांभाळतो, देव तुमचे संरक्षण करतो आणि देव तुम्हाला रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी आशीर्वादित करतो. तुमच्या मनातील राग शांत होईल, ते सर्व काही निघून जाईल जे काळजीचे सावट आहे. ज्या जखमा आहेत त्या भरून काढणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. तुमच्या जखमा भरून काढण्यासाठी ती शक्ती, ती ताकद मी देत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे, मीच तुमचा परमेश्वर आहे. कारण देवाव्यतिरिक्त तुमचे या जगात सर्वात जवळचे असे कुणीही नाही. म्हणून जे काही सांगायचे, जे काही तुम्हाला सुख आहे ते आणि जे काही दुःखदायक आहे ते देखील मला सांगा आणि सांगितल्यावर ते सर्व काही जे त्रास आहेत ते नष्ट होताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. लोक तुमची प्रतिमा नष्ट करू शकतात, तुमचे व्यक्तिमत्व खराब करू शकतात, तुमच्याबद्दल अफवा निर्माण करू शकतात, पण ते तुमचे चांगले काम कधीच हेरावून घेऊ शकत नाही. तुमच्यात जे दैवी गुण आहेत किंवा जे सामर्थ्य दिले आहे ते कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. तुमच्यात जे दैवी गुण आहेत त्यामुळे तुम्ही अध्यात्मात आला आहात. तुमची ऊर्जा पवित्र आहे आणि ती सकारात्मक होत आहे.
कारण तुम्ही दैवी संदेश आत्मसात करत आहात, देवाच्या जवळ प्रत्येक क्षणाला येत आहात. जे कोणी स्वामींचे हे संदेश ऐकत आहेत आणि जे कोणी स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून या पवित्र संदेशांचा एकाग्र मनाने स्वीकार करत आहे त्यांची काळजी स्वतः परमेश्वर भगवंत स्वामी रूपात घेत आहे, दत्त रूपात घेत आहे. मग काळजी कशाची? तुमचा देव तुमच्यासाठी सतत इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करा, आपल्या कर्मात अधिक मन लावा आणि तुम्ही पाहाल की तुम्ही जे काही आकर्षित करत इच्छिता ते सर्व काही तुमच्या मार्गात पाठवण्यात येत आहे. तुम्ही ज्या चमत्कारांना आकर्षित करू इच्छिता तुमचे नाते घट्ट होईल. तुमच्या कार्यांमधील तुमचे ताणतणाव, संघर्ष समाप्त होताना तुम्ही पाहणार आहात. देव तुमच्यासाठी मायाळू आहेत. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहे. तुमच्या सर्व काही समस्या समाप्त करण्यासाठी देव तुमची बाजू राखत आहे. तुमची काळजी आता देव परमेश्वराच्या चरणी स्वाधीन करा आणि त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. तुमचे अश्रू देव आता आनंदाच्या अश्रूत परिवर्तित करत आहे. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर अतुलनीय आशीर्वाद येत आहेत. जो आनंद येत आहे त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. म्हणून देवावर विश्वास ठेवा. देव सतत तुमच्या आजूबाजूला आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे संदेश तेच ऐकतात ज्यांचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर संपूर्ण विश्वास आहे, कारण ते निरंतर घडत असतात. कधीकधी स्वामी शक्ती इतक्या अफाट रूपात तुमच्यापर्यंत येते की तुम्ही एक पळही न लावता त्या प्रत्येक संकटातून बाहेर काढल्या जाता, कारण तुमचे नामस्मरण, श्रद्धेने केलेले नामस्मरणच तुमच्या कामी येणार आहे. देवाचे ध्यान, नाम जप करत राहा. श्री स्वामी समर्थ हा पवित्र मंत्र तुम्हाला खूप काही तारून नेईल आणि त्याचप्रमाणे तारक मंत्राचे तीर्थ तुम्हाला तारक ठरेल. म्हणून देवाचे तारक मंत्राचे तीर्थ घेत राहा, त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण तारक मंत्रात ती शक्ती आहे, ते त्या शब्दातच आहे. दैवी शक्ती त्यात तुम्हाला संपूर्ण बळ देते. तुमचे अनारोग्य आरोग्यात परिवर्तित होते, तुमचे दुःख नाहीसे केले जाते. इच्छाशक्तीने जर तारक मंत्राचा अभिमंत्रित जल तुम्ही स्वीकार केले, प्राशन केले तर तुम्हाला अद्भुत अनुभव येऊ लागतात. तुम्हीही हे अद्भुत अनुभव घेतले आहेत का? स्वामींच्या तारक मंत्राच्या तीर्थाचे जर तुम्ही अनुभव घेतले असतील, तुम्हाला त्याची शुभफळं प्राप्त झाली असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये होय मी स्वामींचे तारक तीर्थ घेतले आहे, अनुभव केले आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. या आध्यात्मिक संदेशाला तुम्ही मनापासून ऐकले आहे. स्वामी माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करोत. तुमच्या मुलाबाळांना स्वामी समर्थ माऊली शक्य तेवढ्या लवकर प्रगती देऊ, त्यांची इच्छाशक्ती अधिक प्रबळ हो आणि त्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. त्यांना सुख, समृद्धी, आनंद आणि वेगवान प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.